झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण बघणार आहोत ड्रायफ्रूट्सचे बिना पाकाचे लाडू. तर त्यासाठी मी काजू घेतलेले आहेत, ते हलकेच बदामी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, हलकेच घ्यायचे. आणि ते काढून घेतल्यानंतर बदाम पण भाजून घ्यायचे, ते माझ्या व्हिडिओमध्ये शूट झालेलं नाही आहे. आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, दोन्ही समप्रमाणात बारीक करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय, वाटीने मी माप केलेलं आहे त्याचं. त्यासाठी लागणारं म्हणजे मी 1.5 वाटी काजूचं बारीक केलेलं पीठ घेतलेलं आहे. खूप पण जास्ती पण बारीक नाही करायचं. आणि 1 वाटी बदामाचं पीठ घेतलेलं आहे. आणि खोबरं थोडंसं बदामी होईपर्यंत हलकंसं भाजून घेतलेलं आहे, त्याला तूप घातलेलं नाही. आणि ते पण बारीक करून घेतलं आहे. ते पण एकच वाटी घ्यायचं आहे समप्रमाणात बदाम आणि खोबरं, कारण काजूला थोडासा गोडवा असतो. त्यासाठी मी अर्धा छटाक डिंक घेतलेला आहे आणि मोठे 2 चमचे तेल तूप सॉरी साजूक तूप गरम करायला ठेवलं होतं. आणि तो अर्धा छटाक जो डिंक होता तो फुलायला टाकलेला आहे. डिंक थोडा गार झालेला आहे आणि आपण तुम्ही बघू शकताय बारीक करून घेतलेला आहे. हे सर्व मिश्रण आपण डिंक सोडून नंतर परत एकदा गरम करायला ठेवायचे, 1 वाटी खोबऱ्याचा खीस घालून आणि मोठे 2 चमचे तूप घालायचे त्याच्यात. आणि 2 चमचे तूप घातल्यानंतर ते सर्व मिश्रण बिना डिंकाचं एकजीव करायचं, म्हणजे अजून एकदा हलकंसं बदामी होईपर्यंत गरम करून घ्यायचं. मोठे 2 चमचे तूप घातलेलं आहे. त्याचा जोपर्यंत असा मुटका होत नाही तोपर्यंत आपण ते तूप घालून हलवायचं. आणि साखर बारीक करताना त्यात 3 ते 4 हिरव्या वेलची घालायच्या. मिश्रण गरम करून म्हणजे थोडंसं आता थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर त्याच्यात आपण वेलची टाकलेली, साखर बारीक करून घेतलेली ती घालायची आणि थोडंसं हलवत राहायचं डिंक घालून.
जेव्हा आपण ते डिंक घालून एकजीव केलेलं आहे, जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की ते एकजीव झालं आहे तोपर्यंत आपण ते हलवायचं आणि लाडू बांधायला घ्यायचे. मध्यम आकाराचे 15 ते 16 लाडू होते त्याचे. लाडू पण खूप छान होतात. सकाळी सकाळी खायला, एकादशी दिवशी खायला हा एकदम छान नाश्ता आहे. इथे तुम्ही बघू शकताय खूप छान असा लाडू वळून झालेला आहे, तो सुद्धा बिना पाकाचा, फक्त दळलेली साखर घालून. बघू शकताय तुम्ही लाडू किती छान झालेले आहेत. असेच तुम्ही मी जे पदार्थ घेऊन येत असते ते करून बघत जावा, खाऊन बघत जावा, मला कॉमेंटमध्ये सांगत जावा आणि त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जावा. आणि हो, माझी रेसिपी कशी वाटली ते पण मला कॉमेंटमध्ये सांगत जावा. Thank you.